सोनहिरा व क्रांती साखर कारखान्यांनी एक रकमी एफ आर पी द्यावी, प्रादेशिक संचालक साखर यांचा आदेश. शुगर केन कंट्रोल ऑर्डर एकोणीसशे सहासष्ट तसेच उच्च न्यायालय मुंबई यांच्या आदेशानुसार एक रकमी एफ आर पी खात्यावर जमा केलेली नाही. सदरचे साखर कारखाने उर्वरित एफ आर पीची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करणार नसतील तर शुगर केन कंट्रोल ऑर्डर एकोणीसशे सहासष्टचा भंग व उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाचा अपमान केला असून सदर कारखान्यांवरती आर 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 सी अंतर्गत कारवाई करून शेतकऱ्यांना त्यांचे पैसे व्याजासहित मिळवून द्यावेत. कारखान्याचे चेअरमन, कार्यकारी संचालक व संचालक मंडळ यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावेत. अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटना न्यायालयाच्या आदेशाचा अपमान झाल्याबद्दल रिट पिटिशन दाखल करेल व तीव्र स्वरूपाचे आंदोलन करेल, असे प्रादेशिक सहसंचालक साखर यांना दिनांक नऊ रोजी निवेदनाद्वारे दिला होता इशारा. कारखान्यास ऊस पुरवठा करणाऱ्या शेतकऱ्यांची ऊस बिले अदा करणे बंधनकारक राहील, सोनहिरा व क्रांती साखर कारखान्यांना दिला आदेश.
तुम्ही जर त्याच्यावर अडला तर मी सगळ्या सह्यांचं व्हेरिफिकेशन व्हावंच लागेल मॅडम.
घेऊया करून संदीपराव, तुमची सोडून नाही, सगळ्यांची सह्याची करूया. एकदा करूया, एकदा सगळं एकदाच करूया.
अहो साहेब, ऐका ऐका, हे बघा, आपण इथं भांडाय आपण इथं आपण इथं भांडायला आलेलो नाही.
करूया करूया. भांडायचं काय काम आहे? तुम्ही तुमचा तुमचा विषयच नाही ना तो.
तुम्ही ऐका, हे बघा,
तुम्ही कसं म्हणताय प्रत्येक वेळा लबाड कसं बोलतो? कारखाना कारखाना लबाड आहे का?
मी एवढ्या एवढ्या मी एवढ्या शब्दात लबाडा शब्द वापरलाय का?
तुम्ही लबाड म्हणताय का तुम्ही आम्हाला? मग मग काय काय म्हणायचं तुम्हाला?
मीटिंग मध्ये लबाडा शब्द वापरला का?
मग कसं काय म्हणताय तुम्ही?
मी लबाडा शब्द वापरला का मॅडम?
असं काय असं कसं म्हणताय?
हे बघा, हे बघा, नाही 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 नाही
व्हेरिफिकेशन करायला पाहिजे म्हणजे
साहेब,
तुम्ही हे बघा, मला पण बोलता येते. मी लबाडा शब्द एवढ्या चर्चेमध्ये लबाडा शब्द वापरलेला नव्हता.
काय आपलं? पण आम्ही काय आम्ही आज क्रांती नव क्रांती चुकीचं वागलाय तुम्ही.
तुमचं नाव घेतलं का? तुमचं नाव घेतलं होतं का एवढ्या चर्चेत?
मग उगाच काय तर आपलं आपण
आम्ही आमचे शेतकरी
मी
लावलेलं असेल.
आणतो.
आम्ही मुद्दा काय मांडायला लागलोय?
नेते तुम्ही नेते म्हणून काय आम्ही काय चुकीचं काय
मी नेता म्हणून कसं बोलातो साहेब? मॅडम कसं बोलतो? अगदी सभ्यपणे सांगायला होतो. तुम्ही लबाडा शब्द माझ्यावर काढला टाकला.
लबाड नाही, आम्ही लबाड आहे का म्हणतोय?
तुम्ही तुम्ही लबाड नाही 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 तुम्ही शब्द
आम्ही लबाड आहे का?
असं नाही बोलायचं अजिबात,
वापरला,
काय म्हणलंय
असं नाही बोलायचं.
तुम्ही शब्द वापरला.
आम्ही? काय म्हणलंय आम्ही? लबाड आहे का?
तुम्ही असं नाही मॅडम, असं नाही चालणार.
मग कसं म्हणलंय?
हे बघा, नाही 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 बसा साहेब, कारण तुम्ही अजून बिल भरणार आहे साहेब.
असा कुठलाही शेतकरी म्हणणार नाही मला तीन टक्के पैसे द्या. असं नाही, बसा तुम्ही साहेब.
ऐका मॅडम, या हे बघा, सभासदाला तुम्ही माहिती दिली का की बाबा तुला तीन टप्प्यात बिल पाहिजे म्हणून सही करायला म्हणून?
त्यावेळेला हा कुठला सभासद म्हणतोय बघा तीन टप्प्यात पैसे पाहिजेत मला, असं कोण म्हणेल का? अहो ज्याचं त्याला जगायचं कोडं झालंय, खर्च निघायचं कोडं झालंय,
कशाला म्हणाले तुम्ही? आपण काय चुकीचं वागलोच नाही ना.
ज्याला पाहिजे त्याला द्या जावा, ज्याला मागतोय त्याला द्या जावा.
त्याला द्या जावा आम्हाला आमचं.
आमचं सांगली जिल्ह्यातील साखर कारखाने एक नोव्हेंबर पासून सुरू झाले आहेत. जवळपास दीड महिना उलटला. दोन तीन साखर कारखाने वगळता अद्याप एकाही साखर कारखान्याने शेतकऱ्याच्या खात्यावरती तुटून गेलेल्या ऊसाचे पैसे अद्यापही जमा केलेले नाहीत. खऱ्या अर्थानं जिल्ह्यातील दोनच साखर कारखान्यांनी एक रकमी एफ आर पी प्रमाणे पैसे जमा केलेत. सर्वच कारखान्यांनी पस्तीसशे रुपये देण्याचं जाहीर केले. पस्तीसशे रुपये सोडा, परंतु सांगली जिल्ह्यातील सोनहिरा साखर साखर कारखाना व क्रांती साखर कारखाना यांनी तर एफ आर पीचीच मोडतोड केली आहे. सोनहिरा साखर कारखान्याची एफ आर पी चौतीसशे त्रेसष्ट रुपये चौदा पैसे आहे व क्रांती कारखान्याची एफ आर पी ही तेहतीसशे सदुसष्ट रुपये एकोणसाठ पैसे आहे. म्हणजे जवळपास या कारखान्यांनी एफ आर पीपेक्षा दीडशे ते दोनशे रुपये कमी दिलेले आहे. म्हणून आम्ही प्रादेशिक सहसंचालक साखर कोल्हापूर यांच्याकडे न नऊ तारखेला रितसर तक्रार केली होती. त्या तक्रारीची तात्काळ दखल घेऊन साखर सहसंचालक संगीता डोंगरे मॅडम यांनी या दोन्ही कारखान्यांना बोलवून त्या ठिकाणी त्यांना शुगर केन कंट्रोल आदेश एकोणीसशे सहासष्टचा भंग झाला असून मुंबई हायकोर्टाने जो निकाल दिला एक रकमी एफ आर पी देण्याचा, त्याची कारवाई तर तात्काळ करा असे आदेश दिलेले आहेत. त्यांनी आम्ही त्यांना सांगितलं होतं, जर का तुम्ही याच्यामध्ये दिरंगाई केली तर न्यायालयाचा अवमान झाला म्हणून आम्ही त्या ठिकाणी अवमान याचिका कोल्हापूर सर्किट बेंचमध्ये दाखल करू. तसंच या कारखान्याने शुगर केन कंट्रोलचा भंग केल्यामुळे साखर कारखान्याचे चेअरमन असतील, कार्यकारी संचालक असतील यांच्यावरही फौजदारी गुन्हे दाखल करा व आर आर सी अंतर्गत कारवाई करून व्याजासहित आमचे ऊसाचे पैसे मिळवून द्या अशी त्यांना विनंती केली होती आणि त्याची दखल घेऊन त्यांनी आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे.